भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, जर राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुझी नाजूक कंबर कसं हालत या झुंबर, तुझी नाजूक कंबर कसं हालत या झुंबर. तुला पाहिल्यापासून मला वाटते हुरहुर, तुला पाहिल्यापासून मला वाटते हुरहुर. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुझं गोर गोर अंग गोपाळ झाले सारे दंग, तुझं गोर गोर अंग गोपाळ झाले सारे दंग. होशील का ग माझी राणी येशील का माझ्या संग, होशील का ग माझी राणी येशील का ग माझ्या संग. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, हो राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.
या कृष्णाच्या पायी नको घालू राधे वाया, या कृष्णाच्या पायी नको घालू राधे वाया. तू सोडून कामधंदा ये कृष्णाला भेटाया, तू सोडून कामधंदा ये कृष्णाला भेटाया. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुला पाहिलं मी निरखून गेलं माझं मन हरपून, तुला पाहिलं मी निरखून गेलं माझं मन हरपून. एका जनार्दनी राधे कृष्ण गेला या भुलून, एका जनार्दनी राधे कृष्ण गेला या भुलून. ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, राधे जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. धन्यवाद.